मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून मुंबईत जोरदार मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या प्रत्येक विभागात मायक्रो प्लॅनिंग शिंदेंच्या शिवसेनेनं सुरू केली आहे. प्रत्येक वॉर्डात महिला आणि पुरुष असे अंदाजे पन्नासहून अधिक लोकांच्या नियुक्त्या केल्या जात असून गेल्या दोन महिन्यात अडीच ते तीन हजार नियुक्त्या करण्यात आल्याची माहिती मिळते. शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील पक्षाच्या शिवदूत आणि लक्षवेध ॲपच्या माध्यमातून घरोघरी जाऊन मतदारांची आणि मतदार याद्यांची पडताळणी केली जाते. प्रामुख्यानं मुंबईत कोणत्या प्रभागात आपलं वर्चस्व आहे आणि कोणत्या ठिकाणी ताकद कमी पडते आहे याचा अहवाल तयार केला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शिंदेंच्या शिवसेनेकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली असल्याचं पाहायला मिळतंय, काय अपडेट?
आपण बघतो की दिवाळी मोठा सण पार पडलेला आहे आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थाने महापालिका निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी जी आहे सर्वच पक्षांना करण्यात येते. विशेषतः shiv sena eknath shinde यांच्या शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. विशेषतः मायक्रो लेवलवरती त्याचं प्लॅनिंग जे आहे ते केलं जातं. मुंबईसारख्या शहरामध्ये इमारत प्रमुख असतील, चाळ प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, अगदी या मायक्रो लेवलवरती प्लॅनिंग जे आहे ते त्यांच्याकडनं करण्यात येत असल्याची माहिती मिळते. विशेषतः शिवसेनेमध्ये अंतर्गत धुसफूस देखील आहे. पदांसाठी मोठ्या प्रमाणात पक्ष जे आहे पक्षांतर करून ते करण्यात आल्यामुळे एक प्रकारे स्पर्धा जी आहे ती पक्षांतर्गत आपल्याला पाहायला मिळत आहे. पक्षप्रवेशामुळे मोठ्या प्रमाणात स्पर्धा जी आहे ती पक्षामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, त्याचबरोबर इतरही समन्वयक अशी पदं जी आहेत ती निर्माण करण्यात आलेली आहेत. मुंबईत एकूण दोनशे सत्तावीस महापालिका वॉर्ड आहेत आणि सर्व दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक शिवसैनिकाला कुठलं ना कुठलं पद देऊन त्याला कार्यान्वित जे आहे ते केलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी मायक्रो लेवलचं प्लॅनिंग जे आहे ते शिवसेनेकडनं करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
बरं उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. या जिल्ह्यामध्ये पंचवीस आणि सव्वीस ऑक्टोबर रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे खरीपातील धान पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. कृषी विभागानं केलेल्या प्राथमिक सर्वेक्षणात चौदा हजार हेक्टरवरील धान पिकांचं नुकसान झाल्याचं पुढे आलेलं आहे. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर या आकड्यात वाढ होण्याची शक्यता कृषी विभागानं वर्तवली आहे. मुरबाड तालुक्यात परतीच्या पावसानं भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतात कापून ठेवलेलं भात पीक पावसाच्या पाण्यात वाहून गेलंय. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून नेलाय. जळगाव जिल्ह्यातील गिरणा पट्ट्यात विशेषतः पाचोरा, भडगाव आणि चाळीसगाव तालुक्यात पडलेल्या पावसाचा फटका कापसाला बसलाय. या पावसामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झालाय. सततच्या पावसामुळे शेतात पाणी साचलं असून काढणीस आलेला कापूस शेतातच भिजून गेलाय. मुंबईतून एमडी ड्रग्ज आणून सोलापुरात विकणाऱ्या पुण्यातील तस्कराला अटक करण्यात आली आहे. सोलापूर शहर गुन्हे शाखेनं केलेल्या विशेष कारवाईत त्याच्याकडून एक लाख रुपये किमतीचे बत्तीस ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले.
पुण्यातील काळेपडळ हडपसर भागात तीन आरोपींकडून मेफेड्रॉन या अंमली पदार्थांची विक्री सुरू होती. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सनं त्यांना अटक केली आहे. या कारवाईमध्ये एकूण तीन लाख पन्नास हजार रुपयांचा मेफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त करण्यात आलाय. सोलापूर शहरातील बाळीवेस परिसरात बाटलीबंद पाण्याच्या बाटलीत अळी सदृश्य घटक आढळला. या प्रकारावर नागरिकांनी संताप व्यक्त करत कारवाईची मागणी केली आहे. नांदेडमध्ये घरकुलाची देयकं काढण्यासाठी लाभार्थ्यांकडून लाच घेतल्याची कबुली देणाऱ्या नऊ कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्यात आलंय. नांदेड जिल्ह्यातील नायगाव पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेले अभियंता आणि डेटा एंट्री ऑपरेटर पदावरील नऊ कर्मचाऱ्यांवर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी ही कारवाई केली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर कराडजवळ एक बेवारस बॅग आढळली होती. तपासणीमध्ये या बॅगेत नाशिक जिल्ह्यातील मालेगाव इथल्या एकाचं आधार कार्ड आढळून आलं असून कपडे आणि इतर साहित्य सापडलं. मात्र हायवेवर अचानक ही बॅग आढळल्यानं काही काळ पोलिसांची तारांबळ उडाली होती. छत्रपती संभाजीनगर शहरातील चिकलठाणा एमआयडीसी परिसरात I T पार्कमधील एका बोगस कॉल सेंटरमधून थेट अमेरिकेतील नागरिकांना गंडा घालणाऱ्या रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला होता. या प्रकरणात पोलिसांनी एकशे चौदा जणांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणाचा मास्टरमाइंड अब्दुल फारुख मुकदम शहा उर्फ फारुखी याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. मोठी घसरण झालेल्या सोन्या चांदीच्या भावात पुन्हा वाढ झाली आहे. सोन्याच्या भावात पंधराशे रुपयांची वाढ होऊन ते एक लाख वीस हजार रुपयांवर पोहोचलेला आहे. तर चांदीच्या भावात एक हजार रुपयांची वाढ होऊन ते एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांवर पोहोचली आहे. मुंबईतील एल्फिन्स्टन पुलामुळे बाधित होणाऱ्या दोन इमारतींमधील त्र्याऐंशी रहिवाशांना लवकरच नव्या घराच्या चाव्या मिळणार आहेत. एम एम आर डी एनं रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी निवडलेल्या घरांची आवश्यक ती दुरुस्ती आणि रंगरंगोटी करण्याची तयारी म्हाडानं सुरू केली आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या बेस्टच्या निवृत्त कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युटीचे आठशे एक्क्याण्णव कोटी रुपये थकीत असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे बेस्टच्या निवृत्त कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. सीएसएमटी कुर्ला पाचव्या सहाव्या मार्गिकेच्या प्रकल्पाला लवकरच गती मिळणार आहे. धारावी रेल्वे प्रकल्पग्रस्तांनी अखेर जागा रिकामी करत एसआरएच्या घरात राहायला जाणार असल्याची हमी हायकोर्टात दिली आहे. नेरळ माथेरानची मिनी ट्रेन पुन्हा प्रवासी सेवेत धावणार आहे. पुढील महिन्याच्या सुरुवातीला सात नोव्हेंबरपासून मिनी ट्रेन सेवा सुरू केली जाणार आहे. महिन्याभराच्या विलंबानंतर ही मिनी ट्रेन प्रवासी सेवेत दाखल होते. कंपन्या आणि ऑडिटची आवश्यकता असलेल्या करदात्यांसाठी I T R दाखल करण्याची अंतिम तारीख केंद्र सरकारनं वाढवली आहे. करदाते एकतीस ऑक्टोबर ऐवजी दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिटर्न दाखल करू शकतील. राज्यात जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतीबरोबरच मत्स्य उत्पादकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टीनं जलाशयातील मत्स्यसाठा, मत्स्यबीज, नौका आणि जाळींचं नुकसान झालंय. या नुकसानग्रस्त मत्स्य उत्पादकांसाठी पंधरा हजारांची मदतीची घोषणा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांनी येत्या अठरा नोव्हेंबरपूर्वी ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली आहे. महिलांनी या कालावधीत आपले ई केवायसी पूर्ण करण्याचं आवाहन महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलंय.
लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी सामाजिक न्याय विभागाकडून चारशे दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलाय. याविषयीचा शासन आदेश जारी करण्यात आलाय. बहुतांश लाडक्या बहिणींनी ई केवायसी पूर्ण केले असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलंय. आता एक मोठी बातमी, मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून मुंबईत जोरदार मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतल्या प्रत्येक विभागात मायक्रो प्लॅनिंग शिंदेंच्या शिवसेनेनं सुरू केली आहे. प्रत्येक वॉर्डात महिला आणि पुरुष असे अंदाजे पन्नासहून अधिक लोकांच्या नियुक्त्या केल्या जात असून गेल्या दोन महिन्यात अडीच ते तीन हजार नियुक्त्या करण्यात आल्याची माहिती मिळते. शिंदेंच्या शिवसेनेकडून देखील पक्षाच्या शिवदूत आणि लक्षवेध ॲपच्या माध्यमातून घरोघरी जाऊन मतदारांची आणि मतदार याद्यांची पडताळणी केली जाते. प्रामुख्यानं मुंबईत कोणत्या प्रभागात आपलं वर्चस्व आहे आणि कोणत्या ठिकाणी ताकद कमी पडते आहे याचा अहवाल तयार केला जातोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शिंदेंच्या शिवसेनेकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली असल्याचं पाहायला मिळतंय, काय अपडेट?
आपण पाहतो की दिवाळी मोठा सण पार पडलेला आहे आणि त्यानंतर आता खऱ्या अर्थाने महापालिका निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी जी आहे सर्वच पक्षातनं करण्यात येते. विशेषतः shiv sena eknath shinde यांच्या शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. विशेषतः मायक्रो लेवलवरती त्याचं प्लॅनिंग जे आहे ते केलं जातं. मुंबईसारख्या शहरामध्ये इमारत प्रमुख असतील, चाळ प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, अगदी या मायक्रो लेवलवरती प्लॅनिंग जे आहे ते त्यांच्याकडनं करण्यात येत असल्याची माहिती मिळते. विशेषतः शिवसेनेमध्ये अंतर्गत धुसफूस देखील आहे. पदांसाठी मोठ्या प्रमाणात पक्ष जे आहे पक्षांतर करून ते करण्यात आल्यामुळे एक प्रकारे स्पर्धा जी आहे ती पक्षांतर्गत आपल्याला पाहायला मिळत आहे. पक्ष प्रवेशामुळे मोठ्या प्रमाणात स्पर्धा जी आहे ती पक्षामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, त्याचबरोबर इतरही समन्वयक अशी पदं जी आहेत ती निर्माण करण्यात आलेली आहेत. मुंबईत एकूण दोनशे सत्तावीस महापालिका वॉर्ड आहेत आणि सर्व दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये प्रत्येक शिवसैनिकाला कुठलं ना कुठलं पद देऊन त्याला कार्यान्वित जे आहे ते केलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी मायक्रो लेवलचं प्लॅनिंग जे आहे ते शिवसेनेकडनं करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
बरं उदय, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रायतडी वरठा पाडा इथल्या ग्रामस्थांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. रस्ता नसल्यानं गावातील नागरिकांना बिकट परिस्थितीचा सामना करावा लागतोय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि eknath shinde हे अमरावती दौऱ्यावर आहेत. माजी राज्यपाल रासू गवईंच्या स्मारकाचं उद्घाटन सोहळा सीएमच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला सरन्यायाधीश भूषण गवई हे सुद्धा हजर राहणार आहेत.
भारतानं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत देशात तीनशे पन्नास ते चारशे विमानतळ उभे करण्याचं महत्वाकांक्षी उद्दिष्ट ठेवलं असल्याची माहिती केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांनी दिलेली आहे. ही पायाभूत सुविधांची योजना संधी, विकास आणि कनेक्टिव्हिटी वाढवण्यासोबतच उच्चतम हवाई सुरक्षा मानकं कायम ठेवण्याची देशाची बांधिलकी दर्शवते, असं त्यांनी म्हटलंय. मेट्रो तीन भुयारी मार्गिकेच्या पासमध्ये अपंग प्रवाशांना पंचवीस टक्के सवलत देण्यात येणार आहे. मेट्रोच्या तिकीट प्रणालीमध्ये पुढील दहा दिवसात आवश्यक ते बदल केल्यानंतर ही सवलत लागू होईल. विकास कामं आणि प्रकल्पांच्या ठिकाणी सर्वाधिक प्रदूषण होत असल्यानं महापालिकेच्या पर्यावरण विभागानं अठ्ठावीस मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. या सूचनांचं पालन न केल्यानं पालिकेनं जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या नऊ महिन्यात आठ हजार तीनशे नव्वद विकास कामांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यापैकी तीन हजार चारशे अठ्ठावन्न बांधकामं थांबवण्याची नोटीस दिलेली आहे. ठाणेकरांनी महापालिकेच्या पाणीपट्टीचे तब्बल दोनशे पन्नास कोटी रुपये थकवल्यानं वसुलीसाठी प्रशासनाची डोकेदुखी वाढलेली आहे. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून महापालिकेनं कर वसुलीला सुरुवात केली असून आतापर्यंत फक्त त्रेचाळीस कोटी इतकीच पाणीपट्टी वसूल करण्यात प्रशासनाला यश आलंय. आरबीआयमधील सुवर्णसाठा सतत वाढत असून सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर तो आठशे ऐंशी पूर्णांक अठरा टनावर पोहोचलाय. गेल्या बारा महिन्यात म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या तुलनेत या साठ्यात पंचवीस पूर्णांक पंचेचाळीस टनाची वाढ झाली आहे. मोबाईलवर येणाऱ्या कॉलमध्ये कॉल करणाऱ्याचं खरं नाव स्क्रीनवर दिसावं यासाठी कॉलर नेम प्रेझेंटेशन या सेवेचं परीक्षण सुरू केलंय. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ही सुविधा देशभरात लागू होणार असून फसवे कॉल आणि सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी ते एक महत्त्वाचं पाऊल आहे. यासाठी पायलट चाचणीला सुरुवात करण्यात आली आहे. मुंबईतील सेंट जॉर्ज रुग्णालयाचा अतिदक्षता विभाग मृत्यूचा सापळा ठरत असल्याचं समोर आलंय. गेल्या तीन वर्षात एक हजार दोनशे शहात्तर रुग्णांपैकी तब्बल पाचशे वीस जणांना आपला जीव गमवावा लागलाय. म्हणजे दर पाच रुग्णांपैकी दोघांचा मृत्यू होतोय. त्यातही जवळपास तेरा टक्के रुग्णांनी उपचार अर्धवट सोडून पळ काढलाय. ठाणे जिल्ह्यातील तानसा आणि मोडक सागर तलावाच्या धरण क्षेत्रामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प साकारण्याचा मुंबई महापालिकेनं अंतिम निर्णय घेतला. या प्रकल्पाच्या बांधकामासाठी लागणारा खर्च महाप्रीत ही कंपनी करणार असून प्रकल्पाचं देखभाल पंचवीस वर्षांच्या कालावधीसाठी महाप्रीतकडे असणार आहे. या प्रकल्पातून तब्बल शंभर मेगावॅट विजेची निर्मिती करण्यात येणार आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी मुलुंड पूर्व इथल्या मिठागराची बेचाळीस पूर्णांक एकावन्न एकर जमीन देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. मिठागराची ही जागा प्रकल्पाला देण्याबाबतची अधिसूचना नगरविकास खात्याकडून काढण्यात आली. धारावीतील काही झोपड्यांचं पुनर्वसन मुलुंड इथल्या या मिठागराच्या जमिनीवर केलं जाणार आहे. Mumbai metro rail corporation limited आणि मुंबई महानगरपालिकेनं जेव्हीएलआर ते कफ परेड पर्यंतच्या भूमिगत मेट्रो तीन मध्ये अधिकाधिक प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. या प्रयत्नांचा एक भाग म्हणून मोठ्या व्यावसायिक आणि निवासी संकुल भूमिगत पदपथांद्वारे मेट्रो तीनला जोडली जातील. मुंबई महानगरपालिकेनं या संदर्भात आठ प्रस्तावांना मान्यता दिली आहे. बहुप्रतीक्षित डीएन नगर ते मंडाळे मेट्रो दोन बी मार्गिकेचा मंडाळे ते चेंबूर मार्गाच्या उद्घाटनासाठी एमएमआरडीएला अद्याप मुहूर्त मिळाला नाहीये. यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्याच्या वेळी या प्रकल्पाचं लोकार्पण करण्याचा एमएमआरडीएचा प्रयत्न होता.
S T महामंडळाला दिवाळी हंगामात तीनशे एक कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालं. अठरा ते सत्तावीस ऑक्टोबर या दिवाळीच्या दहा दिवसात एसटीनं दररोज सरासरी तीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. यंदाच्या हंगामात सर्वाधिक उत्पन्न पुणे खात्याला मिळालेलं आहे. तथापि एसटीला दैनंदिन चौतीस कोटी रुपयांच्या उत्पन्नाचं लक्ष्य मात्र गाठण्यात अपयश आलं. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल अर्थात सी I S एफनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा ताबा घेतलाय. विमानतळाच्या या संचालनालयाच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याच्या मागणीवरील चर्चेसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन नोव्हेंबर रोजी बैठक आयोजित केली आहे. यावेळी घरांच्या किमती कितीनं कमी होणार याबाबत निर्णय होण्याची शक्यता असल्यानं ग्राहकांबरोबरच सिडकोचंही लक्ष लागलंय. भायखळ्याच्या वीरमाता जिजामाता भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयामध्ये सर्पालय उभारण्यात येणार असून त्यासाठी केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाची मंजुरी मिळालेली आहे. त्यामुळे येत्या काही महिन्यात सर्पालय उभारण्यासाठी निविदा काढण्यात येणार आहे. राणीच्या बागेच्या नूतनीकरणाचा प्रकल्प सध्या मुंबई महानगरपालिकेनं हाती घेतलाय. शिक्षक भरती प्रक्रियेसाठी राज्य सरकारच्या पवित्र पोर्टलचा काटेकोरपणे वापर करण्यावर भर द्या, तसंच सर्व शाळा आणि महाविद्यालयांना या प्रणालीचा लाभ मिळण्यासाठी त्रुटीविरहित मानक कार्यपद्धती तयार करा, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिले. सायबर गुन्हेगारांकडून शेअर मार्केट डिजिटल अरेस्टचा धोका कायम असताना व्हॉट्सअॅप हॅकिंग आणि सिम स्वॅप पाठोपाठ आता कॉल मर्जिंग स्कॅमचा नवा धोका समोर आलाय. हे गुन्हेगार मोबाईलवरील कॉल मर्ज फीचरचा गैरवापर करून ओटीपी मिळवतात आणि पैसे चोरतात. त्यामुळे यापासून सावध राहण्याचा इशारा देण्यात आलाय. येत्या बुधवारी पाच नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री आकाशात एक अद्भुत आणि तेजस्वी दृश्य अनुभवायला मिळणार असून सुपरमूनचं दर्शन घडणार आहे. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ येणार असल्यानं त्याचं रूप अधिक मोठं, तीस टक्के तेजस्वी आणि मनोहारी दिसणार आहे. कार्तिकी यात्रेत प्रशासनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात शुद्ध पाणी बाटल्या आणि ज्यूसचं वाटप करण्यात येणार आहे. कार्तिकी एकादशीच्या सोहळ्यानिमित्त भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची पाहणी देखील प्रशासनाकडून करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. या पावसामुळे वेचणीला आलेला कापूस भिजलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय. हमीभाव केंद्र बंद असल्यानं हमीभावापेक्षा कमी भावात सोयाबीनची विक्री शेतकऱ्यांनी करावी त्यांना करावी लागते आणि त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. रिपाईचे दिवंगत नेते आणि बिहार केरळचे माजी राज्यपाल रासू गवई यांच्या स्मारकाचं अमरावतीमध्ये उद्घाटन केलं जाणार आहे. यावेळी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश उपस्थित राहणार आहेत. समुद्रामध्ये वादळ सदृश वातावरणाचा मोठा फटका मच्छीमारी व्यवसायाला बसलेला असून मच्छीमारी हंगाम सुरू झाल्यापासून वादळी वातावरणामुळे मच्छीमारी व्यवसाय वारंवार ठप्प होतोय. सिंधुदुर्गासह राज्यातील मच्छीमार नौका या देवगड बंदरात सुरक्षेच्या कारणास्तव दाखल झाल्या.